आणि फट करून असं उडालं ना सगळं. पूर्ण ड्रेस तर खराब झाला, पण पूर्ण भिंती, टाईल्स, पूर्ण स्टँड मधल्या भांड्या सगळीकडे उडालेलं. अ, म्हणजे लॉकडाऊनच्या वेळेस अ, फक्त एक एक नवीन नवीन डिश व्हायरल होत होत्या आणि ते ट्राय करण्याचं खूप अ, हौस होती, कारण घरी अजून काय कामधंदा नव्हता <laughs> म्हणून ते करत होतो, बाकी काय नाही.
हम्म. म्हणजे
हे जे पण मी बनवते ना ते लॉकडाऊनची मेहरबानी आहे, बाकी काय नाही आहे. हे बघ, तू इझिली चमचा फिरवू शकतो एवढा भाजीच्या क्वांटिटीमध्ये. मला चमचा फिरवता फिरवता मला हातच फिरेल असं होतंय, म्हणून मी ग्लव्ह टोप नाही, टोप आहे, बट the thing is त्याला घासा पुसा एवढा टाइम नाही आहे.
कढई कढई.
त्यापेक्षा आपल्याकडे मोठा कुकर आहे तर फटाफट झटपट सॅलराईड पीपल ऐसेही करते.
का पू
माझ्या लग्नानंतर आहे ना फर्स्ट टाइम आहे ना, नाही का, अं, नवीन नवरी अं, सासरी काहीतरी अं, गोड पदार्थ बनवायचेच असतं ना, मिठाच्या ऐवजी साखर टाकून दिलेली मी. पण हा
म्हणजे त्या दिवशी एका नवीन recipe चा जन्म झालेला आहे.
नाही, ती मी वाट लावलेली फर्स्ट इम्प्रेशन.
सर्वांना नमस्ते. तर आज बघा आमची पूजा मॅडम आम्हाला पावभाजी बनवून दाखवणार आहे. मी परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ती आमच्या बदलापूरची सर्वात फेमस पावभाजी फक्त पूजालाच येते.
लॉल.
<laughs>
आणि ते खूप चांगलं बनवते पावभाजी.
हा, एकदम एवढी एवढं झालं होतं की आम्ही बिझनेस टाकणार होतो, पण आम्हाला जॉब लागला. तर इथे बघा आम्ही सर्व व्यवस्थित रेडी केलेलं आहे आणि इथे आम्ही गॅस चालू करून कुकर तापवायला ठेवला आहे.
म्हणजे माझ्याकडे एकदम मोठी कढई नाही आहे, नाही तर मी प्रिफर करते कढईमध्ये, अ, पण ती एकदम मोठी कढई ते अ, खूप झंझट होईल मला, मग मी हे मोठ्या कुकरमध्ये घेतलं आहे.
ओके.
मी जास्त म्हणजे शॉर्टकटमध्ये दाखवते. हे सगळ्या भाज्या मी बॉईल करून घेतलेल्या आहेत आणि ते स्मॅश करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये पोटॅटो आहे, अ, वाटाणे आहेत, फ्लॉवर आहे, शिमला मिरची आहे, जी स्मॅश करून अ, आपण पावभाजीला यूज करणार आहे. ह्याच्यामध्ये आपण अ, गाजर आणि बीटरूट पण टाकू शकतो. ॲक्च्युली आता माझ्याकडे अवेलेबल नव्हतं घरी अ, बीटरूट आणि गाजर, त्यामुळे मी त्याच्यात टाकलं नाही आहे, पण मी प्रिफर करते बीटरूट आणि गाजर पण टाकणं, त्याने रंग चांगला येतो पावभाजीला, ॲक्च्युअल लाईव्ह रंग येतो. आणि हा मी कांदा पेस्ट करून घेतलेला आहे. अ, ही म्हणजे चार जणांपुरती अशी क्वांटिटीमध्ये आपण बनवू शकतो. Four to five people easily खाऊ शकतात. तर अ, आपण काय केलं आहे की फोर ओनियनचं पेस्ट करून घेतलेली आहे आणि हे अ, टोमॅटो अ, प्युरी पण करून घेतलेले आहेत. हे पण आपण फोर टोमॅटोज आपण प्युरी करून घेतलेली आहे. आणि बाकी मी नॉर्मल खडे मसाला वापरते अ, जरा फोडणीसाठी. अमूल बटरचा यूज करणार आहे. हे अ, आलं लसूण पेस्ट एक्झॅक्टली.
आलं लसूणची पेस्ट,
हा थोडा पावभाजी मसाला काढलेला आहे आणि बाकी आपले लाल तिखट आणि हळद फक्त थोडीशी यूज होणार आहे, बाकी अजून काय यूज होणार नाही आहे ह्याच्यामध्ये.
घरातले घरातले मसाले आणि ते व्हेजिटेबलचा स्टॉक आहे, ते आपण यूज करणार आहे.
हां, हे व्हेजिटेबल जे आपण बॉईल केलं ना त्याचा तो स्टॉक आहे. आता सगळ्यात आधी मी पहिले तेल टाकते कुकरमध्ये. तर अ, फक्त अमूल बटर नाही, तेल आणि अ, अमूल बटरचं मिक्सचर आपण यूज करणार आहोत.
वा, आता तुम्हाला इकडे सांगतो, पावभाजी तर बनते पण वाटणार नाही की ती ही पहिल्यांदा recipe बनवते. बोलणं तिचं असं चालू आहे जशी ती एक्सपिरियन्स्ड recipe बनवणारी बोलते.
वन टेक मध्ये बोलले.
वन टेकमध्ये बोलली, वा क्या बात आहे. तिथे आपण घेतलं हे अमूल बटर.
डिपेंड करतं, जर तुम्हाला अमूल बटर कोणाला फॅट्स आवडत नाही जास्ती, कोणी हेल्दी खाणं ट्राय प्रिफर करतं, जास्ती ऑइली नसेल पाहिजे तर तुम्ही क्वांटिटी अमूल बटरची कमी जास्ती तुमच्या हिशोबाने करू शकता. तेलमध्ये मी हे सगळे खडे मसाले टाकून देते बेसिकली.
चला पूजाला थोडंसं आपण recipe रिलेटेड म्हणजे food रिलेटेड क्वेश्चन्स करूया.
बापरे.
तर एक जे मी सांगतो, आमच्या पूजा मॅडमला सर्वात जास्त आवडते ती फिश. कधी पूजा मॅडम बाहेर दिसल्या फिशची प्लेट अशी घेऊन यायची.
तिच्यामुळेच आम्ही गेलेलो डॉकला.
हा, सर्वात जास्त तुला आवडतं फिश, करेक्ट हा स्टेट बरोबर आहे?
तिला जायचं होतं.
हां, सी food मला खूप आवडतं.
बोंबील त्यामधलं फेवरेट.
हां, आणि बाकी असं तुला खायला काय आवडतं?
हां, बोंबील माझं फेवरेट आहे. म्हणजे एनिथिंग सी फूडमध्ये आवडतं मला.
सी food lover आहेस तू.
नेक्स्ट, हां, नेक्स्ट मला पावभाजी माझी फेवरेट आहे अजून.
हो.
सेकंड.
या, तर हे खडे मसाला झाल्यानंतर मी आता जे ओनियन प्युरी बनवलेली आहे ना ती त्याच्यामध्ये टाकते.
आणि
आणि ओनियन प्युरीला चांगलं परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपण टोमॅटो प्युरी टाकणार नाही याच्यामध्ये.
आणि जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत मी प्रश्न थांबवणार नाही इकडे.
हां.
ठीक आहे, तर सी food, पावभाजी, अजून असे काही आहे जे भरपूर आवडतं?
डोनट आवडतं.
डोनट्स, या
डोनट्स, वेफल्स,
हा, वेफल्स आवडतं.
वेफर्स आवडतात, डोनट्स आवडतात मला, चिक्कार.
सुकट आवडते.
सुक म्हणजे ते फिशमध्ये सर्व आवडतं तिला.
तेच फिशमध्ये सगळं आवडतं.
असं कोणतं फिश आहे जी नाही आवडत?
अ, नाही, असं तर नाही आहे. खूप असे नाही, मी खाते, पण
मांदेली नाही खात ना तू?
खाते.
असं खूप असं क्वचित काही वेगवेगळे सी फूड्स आहे ना, भरपूरसे सी फूड्स आहे जे मी ट्राय पण नाही केले आहेत, बट मला आवडेल ट्राय करायला. मी एक्सपेरिमेंट
ओके.
रत्नागिरीत आले की करू.
करू शकते. हां, नाही
कालवा हा प्रकार खाल्लाय?
नाही.
खाल्लाय मी, नाही खाल्लं.
शिंपल्या प्रकार खाल्लाय?
हो हो, तो माझ तो
मग
शिंपल्या खाल्लाय.
पण मला आवडतो, ते खाल्लंय मी.
का मग रत्नागिरीला आले की कालवं, मोडवसा मासा हे द्यायचा. गोव्याला गेले की चो चोनक मासा म्हणतात, चनक मासा,
चणक चणक.
हां, मी ते टेस्ट केलं आहे गेस एकदा रेस्टॉरंटमध्ये गोव्याला आम्ही मागवलेलं आहे अवीनी.
हा ते तसे प्रकार. ते आता अजून पाणी सु- तेल सुटलं का त्याला?
नाही अजून, ते आत्ताच त्याचा थोडासा गोल्डन ब्राऊन रंग होईल.
हो.
आपण भाजी बनवताना कसं कांदा आपण परतून घेतो, गोल्डन ब्राऊन झाल्याशिवाय आपण टोमॅटो टाकत नाही, तसं सेम प्रोसिजर ह्याच्यात पण आहे.
मला वाटतं अं, पावभाजी तर व्हेजिटेरियन आहे, पण आपल्या बोलण्याने नॉन व्हेजिटेरियन तर नाही झाली कधी. इथे आपण आपली recipe बघूया कशी दिसते.
ते जरा कलर चेंज झालाय ना.
हो.
आता आपण एक स्पून आलं लसूण पेस्ट टाकणार आहे याच्यामध्ये आणि ते पण त्याचा वास, आलं लसूण पेस्टचा वास जाईपर्यंत त्याला पण आपल्याला फ्राय करायचं आहे.
अरे
मिक्स करून प्रॉपरली.
चांगला वास येतो,
अजून मी काय टाकलं नाही आहे.
मस्त वास येतो.
फक्त कांद्याचाच वास आवडला बायकोचा. वा. <laughs> जरा नवरा बायको उभे आहेत तर आपण अविनाश सरांना विचारूया की बायकोच्या हातचं काय जेवण, कोणतं जेवण आवडतं?
बायकोच्या हातचं बाई नॉनव्हेज आहे.
नॉनव्हेज आवडतं?
Non veg non veg
नॉनव्हेजमध्ये काय स्पेसिफिक?
स्पेसिफिक आमची नॉनव्हेज चिकन आहे आणि फिश.
चिकन भरपूर छान बनवते. फिश.
फिशला जास्त आहे.
जे टोमॅटो प्युरी आहे ना, मी ते टाकते आणि ते पण आपण मिक्स करून
नॅचरल.
आणि आजची टोमॅटो आम्हाला लय भारी पडली आहेत.
टोमॅटो महाग झालाय.
हो.
आजचे टोमॅटो कसे पडले किलो काजल? ऐंशी रुपये किलो ना? ओके. पण पावभाजीची खरी मजा बघा, ह्या भाज्यांना येते जास्त. म्हणजे बोलतो ना पावभाजी, भाज्यांची सर्व ती भाजी असते ना, तर एवढं सर्व मिश्रण जे आहे ना त्याच्यामुळे त्याला ते एक वेगळी चव येणार. त्यासोबत टोमॅटो पण एक प्रमाणात व्यवस्थित मॅच झाले पाहिजे, तर त्याला तो आंबटपणा येतो टोमॅटोचा.
आता हे उडतंय सध्या, मी थोडा वेळ झाकण लावून ठेवते, म्हणजे
आता
हे घे, हे घे, हे ठेव तात्पुरतं.
वरती ते कुकरमध्ये ना, नाही मोठं झाकण लागतं.
कधी असं झालं की तू काहीतरी बनवते आणि असं काहीतरी झालं?
त्याच्यातलं घेते, थांब देते.
हा असं झालंय ना,
काय झालंय?
मिक्सर लावलेला आणि मिक्सरचं भांडं टाईट बसलं नव्हतं आणि मला ऑफिसमध्ये सकाळी जायचं होतं. मी वाटण करत होती आणि आणि मिक्सर स्टार्ट केला आणि तो पण स्पीड सेकंडवरती, म्हणजे फर्स्ट सेकंड थर्ड गेअर नाही, डायरेक्ट सेकंड गेअरवर ठेवलेला आणि फट करून असं उडालं ना सगळं.
आणि कुकरांचा
माझं मला माझा पूर्ण ड्रेस तर खराब झाला, पण पूर्ण भिंती, टाईल्स, पूर्ण स्टँडमधल्या भांड्या सगळीकडे उडालेलं.
वरती सर्व.
बापरे.
मग त्या दिवशी मला ऑफिस हाफडेने जावं लागलं, कारण ते क्लीन करत बसलेली मी.
माझं पण झालं एकदा असं.
हे इन्सिडेंट छान होतं. ते आमच्या अविनाश सर होते का तिथे साफसफाईला?
नाही, अवी झोपलेला, अवीला काही कानोकान खबर नाहीये. नाहीतर तुला माहिती असतं तर तो कपाळाला हात लावला असता, तर काय करायला जाते, कोण तुला बोललं <laughs> असं झालं असतं. काय बोलतोय?
हेच तर हेच तर एक्सपिरियन्स माणसं recipe बघा, पावभाजी तर दुनियावाल्याने बनवली आहे, पण पावभाजी बनवणाऱ्यांचे एक्सपिरियन्स ऐकतात ना इथे माणसं.
हा,
कधी कधी पाणी पण जास्त झालं तरी होतं.
हो. आणि तिथे काय चालू आहे ते खाणं?
रुटीन आहे आमचं ते.
हे तोंड चालू असलं पाहिजे ना.
माझ्या बरोबर ना मला नको.
चालेल.
वा बघा, प्रेम पाहिजे तर असं नाही.
मग मला एक फनी इन्सिडेंट, मला माझ्या लग्नानंतर आहे ना फर्स्ट टाइम आहे ना, नाही का, अं, नवीन नवरी अं, सासरी काहीतरी अं, गोड पदार्थ बनवायचेच असतं ना जेव्हा किचनमध्ये जातात तेव्हा.
हम्म.
तर अं, मला विचारलेलं काय बनवणार, तर मा मला मी ॲक्च्युली एवढी cooking वगैरे कधी केलं नाही आहे लग्नाच्या अगोदर जास्ती.
पहिले तुम्हाला एक क्लिअर करून सांगतो, काजल एक हाऊसवाईफ आहे पण पूजा एक वर्किंग गर्ल म्हणू शकता किंवा वुमन म्हणू शकता. बरोबर बोललो ना?
हां.
आता बोल तुझी स्टोरी.
तर मला अ, जास्ती अ, स्वयंपाक किंवा किचन माहीत नाही आहे. म्हणजे लॉकडाऊनच्या वेळेस अ, फक्त एक एक नवीन नवीन डिश व्हायरल होत होत्या आणि ते ट्राय करण्याचं खूप अ, हौस होती, कारण घरी अजून काय कामधंदा नव्हता <laughs> म्हणून ते करत होतो, बाकी काय नाही.
हम्म. म्हणजे लॉकडाऊनची सिच्युएशन.
लॉकडाऊन, हां.
हां,
तर हे जे पण मी बनवते ना ते लॉकडाऊनची मेहरबानी आहे, बाकी काय नाही आहे. तर ना मी अभिच्या इकडे ना फर्स्ट टाईम आहे ना अ, अ, तर मी किचनमध्ये अ, मी म्हटलं खीर बनवू शकते मी किंवा शिरा बनवू शकते.
ओके,
तर अ, अभिच्या फॅमिलीने सांगितलं खीर बनवूया मग असं. तर म्हटलं खीर बनव, म्हटलं ठीक आहे. तर शेळाची खीरसाठी आहे ना अ, आता माझ्यासाठी ते न्यू घर आहे, न्यू किचन आहे, तर अ, मला माहीत नसणार ना कुठे काय ठेवलं आणि काय नाही.
बरोबर आहे.
तर अ, मला थोडं साहित्य ताईने काढून दिलेलं किचनच्या प्लॅटफॉर्मवरती की हे सेवया आहेत आणि इथे दूध आहे, अ, साखर म्हणा, मीठ म्हणा, असं अ, काय हे. तर मी म्हटलं ठीक आहे मी बनवते. आणि बाकी सगळे बाहेर गेला किचनच्या, तर किचनमध्ये मीच होती. तर ना मी काय केलं, अम, अ, त- नाही एक मिनटं, अ, नाही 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 ही क- नाही नाही ही खीर बरोबर नव्हती झालेली गोष्ट, सॉरी, ही कढी बरोबर झालेली.
साखरेचं मीठ, मिठाचं साखर नाही ना? ओके, कढी बनवायची होती,
अ, कढी बनवले. जेवण काय होतं माहिती आहे, भजी विजी असं काय होतं आणि कढी बनवलेली मी ॲक्च्युली. तर अ, त्या कढीमध्ये ना अ, मी अ, काय केलं माहिती आहे का, अ, मिठाच्या ऐवजी साखर टाकून दिलेली मी.
गोड कढी झाली ती.
हां, आणि अ, ती कढी जी झाली ना ती पूर्ण गोड झालेली. अ, आणि अ, सगळ्यांनी ताटात जेव्हा घेतली ना तर ती कढी अ, गोड प्यावी लागली ना सगळ्यांना. जेव्हा मी टेस्ट केली तर म्हटलं हिला काहीतरी गडबड झाली, कढी अशी गोड कशी आहे.
हां,
तर मग अ, मग नंतर रवीच्या मम्मीने वगैरे सगळ्यांनी असं पाहुण्यांनी ना टेस्ट केला तर ते खूप हसायला लागले की म्हटलं मला वाटलं ते मीठ आहे आणि मीठच्या जागी साखर पडलं की काय असं झालेलं. तर ती कढी अशी कढी नव्हती, ती अशी अ, अ, म्हणजे वेगळंच काहीतरी झालं.
गोड झाली. जे जसं व्हायचं होतं ते गोड झाले.
ते छास पण नाही बोलू शकत, ते काही पण नाही बोलू शकत, पण ती गोड झालेली that way.
तरी त्या दिवशी गोड बनवायचंच होतं.
त्या ती न त्या दिवशी
त्या दिवशी गोड बनवायचं
हा,
हां,
होतं, पण आहे ना गोड काही रिझनमुळे बनवू शकलं नाही की काय, काहीतरी नव्हतं, दूध नव्हतं की काय समथिंग, आणि ते साखर पडलं कढीमध्ये.
मग ते गोड झालं ना शेवटी.
गोड झालं ते, असं झालं.
म्हणजे त्या दिवशी एका नवीन recipe चा जन्म झालेला आहे.
पण हा तसं नाही, ती मी वाट लावलेली फर्स्ट इम्प्रेशन.
<laughs> पण ती खाल्ली का काय झालं त्या?
अ, नाही, सगळ्यांनी खाल्ली, कारण अ, ती ताटात वाढली गेली होती ना एक वेळा, आणि त्या लोकांनी अ, अ, खूप अ, म्हणजे हसून हसून त्यांनी म्हणजे अ, हे केलं, असं काही हे नाही केलं.
बरोबर.
Everyone enjoyed it that way. असं वरती उडतंय ना, मला जरा भीती वाटते याची.
उडी
असं वरती ते असं वरती तडतड उडतं ना, तर हाताला चटके लागतात कधी कधी.
उडतंय का वरती? ते भीती वाटते तुला?
हां, म- मी बोलते ना, मी स्टील I am very डरपोक ये सब मामले में. का गॅसवर.
पण तू करायला घेतेस ना?
हां, मी करते.
हा, मग तिथेच जिंकलीस काजल, बरोबर ना?
हा, नाही बोलत नाही, करते ती.
हां, आता ती जस्ट तुम्हाला सांगतो, आता ही सकाळी जाऊन ऑफिसवरून आता आलेली आहे.
आता आली, नऊ वाजले.
हे फक्त आई आणि काजलनी रेडी करून ठेवलं, पण बनवाय ती बोलली मीच बनवणार, असं नाही की recipe साठी, पण ती वाक्यच बोलली होती बरोबर बरोबर.
हो, कारण की ती आम्हाला कसं आहे, सगळ्यांना तिच्या हातची पण पावभाजी खायचीच होती.
हां.
ती बोलली नाही मी बनवते, तुम्ही रेडी केलं ना बरं झालं, पण मी तडका मी देणार.
आता ह्याच्यानंतर आपण तू मसाले टाकले तुला जसे पाहिजे होते तसे.
नाही, मी अजून मसाले नाही टाकलेत. मी हे अ, आता टाकणार आहे मसाला.
पाव मला वाटतं हळद टाकलीस तू, हळद टाकलीस ना?
मी थोडीशी हळद टाकली आहे फक्त. हां, हे बघ, ह्याला आता तेल सुटलेलं आहे टोमॅटो प्युरीला चांगलं, राईट? तर मग आता आपण ह्याच्यामध्ये भाजी टाकू शकतो. अ, खूप वेगवेगळे स्टाईल असतील सगळ्यांचे. मी थोडंसं मसाला ना, पावभाजी मसाला वन अँड हाफ टीस्पून आधी टाकते अ, या टमॅटो प्युरी आणि ह्याच्यामध्ये. बाकी लोकांचे वेगवेगळे स्टाईल असतील, कोणी मसाले प नंतर टाकत असतील, कोणी आधी टाकत असणार, मे बी सबका अपना अपना तरीका, राईट?
बरोबर आहे.
असं जसं मॅगी बनवताना पण सगळ्यांना असं आवडतं, तसं आवडतं, जसं मला हे आवडतं, असं आवडतं. आणि अ, पावभाजी मसाला टाकल्यानंतर हे जी भाजी आपण स्मॅश केली आहे ना, मी ते टाकते. ओके. कोणी कोणी मिक्सरमधून पण काढतं हे. आपण पाणीपुरी बनवूया.
कारण लास्ट टाइम तूच बनवली होतीस ना?
मी लास्ट टाइम बनवली आहे.
हो,
बनवलेली आम्ही,
तू खाल्लंयस?
बदलापूरच्या घरी त्या.
मम्मी आणि भाई आम्ही सर्व होतो ना, तेव्हा तू बनवली होतीस ना ला रात्रीची.
हां, इकडे आपण बनवूया एकदा पाव.
हां, तर हे पूर्ण भाजी आपण त्यात टाकली ना?
हो, आणि ह्याला चांगलं मिक्स करायचं.
झाली का पावभाजी?
अभि, हे मिक्स कर ना, करतोय. तू जरा धाड धक्का नाही ना, तुला मिक्स करायला बरं होईल.
हे आम्ही करायचं का?
बायकोला हेल्प करतोय, त्यात काय.
वा, जिम. मला वाटतं अविनाश सर जिमला जातात, ते बायसेप्स बघा केवढे मोठे आहेत.
ये
वा,
हे बघ, तू इझिली चमचा फिरवू शकतो एवढा भाजीच्या क्वांटिटीमध्ये. मला चमचा फिरवता फिरवता मला हातच फिरेल असं होतंय, म्हणून मी तुला बोलते.
ऑफर ऐकलाय का तुम्ही? एक एक पाव खाओ सौ रुपये लेकर जाओ.
एक पाव खाव.
पंधरा.
एक पाव खाओ सौ रुपये लेकर जाओ, पण कंडिशन बारा पाव नंतर सुरुवात होते.
अच्छा असं.
पण आम्ही काही दुपारी कोणी जेवलंच नाही.
आपण आणले तेवढे पाव कंडिशन.
आम्ही आम्ही बरोबर थर्
म्हणून आम्ही आज दुपारी कोणी जेवलोच नाही.
हा,
थर्टी टू
नाही.
आम्ही दोघंही जेवलो नाही. आपण शंभर शंभर रुपये जिंकायचे अजून.
आम्ही थर्टी टू पाव आणलेत बरोबर, म्हणजे तीन हजार दोनशे रुपये तुमचे होऊ शकतात.
वाव, कमाई का वक्त आया है.
पण कंडिशन बाराशे रुपयापासून पुढे.
आम्ही काय तोंड बघायची काय मग?
तुम्ही भाजी पार्सल घ्या.
ही दोघं खात बसले, आम्ही तोंड बघायची काय?
तुम्ही तुम्ही भाजी पार्सल घ्या.
तुम्ही तुम्ही भाजी पार्सल घ्या.
आता हे जरा स्टॉक जे आपण व्हेजिटेबल स्टॉक आपण काहीच हे नाही केलंय, वेस्ट नाही केलंय. ते बॉइल्ड व्हेजिटेबलमधून जे पण होतं ना ते सगळं आपण ह्याच्यामध्ये यूज केलं.
हा, ह्याच्याने जास्त चव येणार. नु- नुसतं पाणी टाकण्यापेक्षा हे टाकलेलं बरं.
चव येते.
ॲक्च्युली पाणी टाकत नाही, पण आता ते बॉईल केलेले व्हेजिटेबल्स आहे ना त्याच्यामध्ये थोडं पाणी राहिलेलं म्हणून ते पा काढून ह्याच्यामध्ये यूज करावं लागलं आपल्याला. अवी थांबा, मला मीठ पण टाकायचं.
येस. तर बघा अशी काही रुटीन असते. आणि काजलला फ्रेममध्ये राहायचं म्हणून काजल लसूण सोडत बसली तिकडे.
नाही आता सामान आणलं ना सगळं, तर उद्या सकाळी मग भाजी बनवायला हे नको.
हा, आज लसूण कशी पडली तुला आज?
शंभर पाव. पण ही मोठी मोठी आहे बघा, पाकळ्या मोठ्या मोठ्या आहेत, खूप मोठ्या मोठ्या.
शंभर. हा, हे ठीक आहे, हे असे चालतील.
हे ठीक आहे. आणि त्या सोललेल्या होत्या अशा भेटल्या नाही.
बरोबर आहे. आणि इथे आपण चवीपुरतं मीठ.
तुमच्या टेस्ट अकॉर्डिंगली टाका आता.
येस.
नंतर चाकून घेऊ.
तर अशा प्रकारे
आणि ह्याच्यामध्ये नंतर ना आपण कश Kashmiri chilli powder, red Kashmiri chilli powder पण टाकू शकतो. कोण कोणी कोणी food कलर ॲड करतं, मी प्रिफर नाही करत, पण you people can try ते प्रॉपर रेड कलर या येण्यासाठी. पण जे ज्यांनी बीटचा वापर केला आहे ना भाजी स्मॅश करताना, त्यांना ते काश्मीरी रेड चिली पावडर आणि food कलरची गरजच नाही आहे मेन म्हणजे, समजलं?
नॅचरलीच तो कलर येतो.
हां.
जेव्हा तुम्ही भाज्या शिजायला टाकणार ना आपल्या कुकरमध्ये, तेव्हाच बीट पण ऍड करायचं त्याच्यामध्ये. अर्धा बीट ऍड करायचा, कलर येतो.
आणि हे काय कुकरमध्ये केलं म्हणजे सिटी विटी नाही लावणार आहे प्लीज, नाहीतर कोणी मिसअंडरस्टँड करून घे घेणार मला.
हा,
I know that. मी फक्त हे असं एक बॉईल, हा टोप नाही, टोप
आपल्याकडे टोप नाही म्हणून
कढई कढई
आहे, बट the thing is त्याला घासा पुसा एवढा टाइम नाही आहे. त्यापेक्षा आपल्याकडे मोठा कुकर आहे तर फटाफट झटपट सॅलराईड पीपल ऐसे ही करते.
का पू पूजाने रिया
<laughs> जो शॉर्टकट पे पॉसिबल है वो मैंने किया है, that's it.
पूजाने रियालिटी सिंपल लँग्वेजमध्ये समजवली.
हा,
अशीच असते बॅ ह्यांच्या वर्किंग प्रोफेशनल, दोन्ही वर्किंग आहेत हे दोघं.
तर मी हे आपला कुकर नेहमी वापरण्यात येतच असतो ना, म्हणून कुकर रेडीली अवेलेबल होता माझ्याकडे, म्हणून मी कुकरमध्ये फक्त ह्याला फोडणी दिलेली आहे, बाकी काही प्रकार नाही.
आता पाव आलेले आहेत, पाव बेकरीमधून डायरेक्ट.
सगळे म्हणजे तुम्हाला कळेल.
असे दोन पिशव्या आणलेले आहेत. सर्व व्यवस्थित झालेलं आहे आणि पावभाजी रेडी आहे. आता फक्त आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. वाटलं तर मस्त. बघा पावभाजी खायला छान वाटते, पण ती प्रॉपरली ती ढवळते आहे ना, त्याच्यात जास्त कष्ट आहे. तरी किती वेळ झाला तो असं ढवळतेस? भरपूर ना,
दहा मिनटं तरी झाले.
दहा मिनटं ढवळतच होती बघा. आणि तोपर्यंत काजलने दहा पाव कापलेले आहेत दहा मिनिटात. इकडे पाव रेडी होतात आहेत. वा, इकडे बघा आमची पावभाजी रेडी आहे
मस्त बघा, भाज्या पण दिसत आहेत.
मस्त.
बाहेर सगळे बटाटेच असतात. <laughs> मी आता तुम्हाला एक प्लेट वाढून दाखवते, नंतर आम्ही हा सगळा कुकर असा घेऊन हा बाहेर घेऊन जाणार पावासकट.
आणि इकडे पाव बाहेर नेणार पावासकट. आणि कांदे बिंदे रेडी आहेत, लिंबू.
सगळं रेडी आहे.
वा, तर बायकोच्या हातचं जेवण पहिलं नवऱ्याला खाऊ दे.
हा कांदा आणि हे देते. असं काय नाही, सगळे बसा. फक्त पाव रेडी होत आहे.
पावाला पण मस्का लावून बघा एकदम व्यवस्थित.
Oil butter
Buttery butter.
buttery butter butter pav bhaji. हे बघा,
तर इकडे आपली पावभाजी रेडी आहे, या सर्वांनी खायला.
और ओमकार को भी वाढ.
ओमकारला पण देते.
चला बघा, recipe एंड झाल्यानंतर रियालिटी आमची अशी आहे,
हॅलो, हे मम्मीचं ताट आहे ना, थोडं थोडं दे काजल. मम्मी काय माहिती तुला.
मम्मी खाली एवढी
हे आम्ही असं वाढलं जातो, आम्ही काय डिझाईन वाढत नाही आणि असंच घेऊन खातो बघा.
कांदा देते.
ते पावभाजी recipe एकदम रेडी आहे. तर आज मी तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आणि बरोबर व्यवस्थित रिव्ह्यू देणार कशी झाली आहे ती. रिव्ह्यू पुरता वरती बसलोय, मग त्यांच्या जोडीला मी बाजूला बसणार. याला म्हणतात पावभाजी, घरगुती पावभाजी, एकदम हेल्दी पावभाजी, चविष्ट पावभाजी, एक नंबर. वा, मला माझ्या चार पाव जास्त टाका आता.
बस.
मी मजाकमध्ये सांगितले आहे, तिने खरोखर ते टाकले आहेत, पण पावभाजी एकदम सुंदर झाली, एकदम
आवडला ना अवी?
मस्त होतं.
छान. तर अशाच प्रकारे तुम्ही पण recipe बघितली असेल, recipe बनवून बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आवडली का हो? तुमच्या बायकोने बनवली?
मस्त झालं. हो.